माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज शिवजागर शंकराचे गाणे, शनिवार, श्रावण शेवट. लुगडं सस्त लय बाई मस्त चमचम काठाचं, लुगडं सस्त लय लय मस्त चमचम काठाचं, ध्यानावधनी घेऊन मला 12 ज्योतिर्लिंग जायचं, ज्ञानावधनी घेऊन मला 12 ज्योतिर्लिंग जायचं. लुगडं सस्त लय बाई मस्त चमचम काठाचं, लुगडं सस्त लय बाई मस्त चमचम काठाचं, ध्यानावधनी घेऊन मला 12 ज्योतिर्लिंग जायचं, ज्ञानावधनी घेऊन मला 12 ज्योतिर्लिंग जायचं. त्या लुगड्याचे चमचम काठ, त्या लुगड्याचे चमचम काठ, पहा माझ्या शंकराचा थाट, पहा माझ्या शंकराचा थाट. लुगडं सस्त लय बाई मस्त चमचम काठाचं, लुगडं सस्त लय बाई मस्त चमचम काठाचं, ध्यानावधनी घेऊन मला 12 ज्योतिर्लिंग जायचं, ध्यानावधनी घेऊन मला ज्योतिर्लिंग जायचं. त्या लुगड्याचा लाल लाल कलर, त्या लुगड्याचा लाल लाल कलर, त्यावर दिसतात मला शंकर, त्यावर दिसतात मला शंकर. लुगडं सस्त लय बाई मस्त चमचम काठाचं, लुगडं सस्त लय बाई मस्त चमचम काठाचं, ध्यानावधनी घेऊन मला 12 ज्योतिर्लिंग जायचं, ध्यानावधनी घेऊन मला 12 ज्योतिर्लिंग जायचं. त्या लुगड्याचे घ्यावयाचे कारण, ते लुगड्याचे घ्यावयाचे कारण, मी ऐकते काशीखंडाचे पुराण, मी ऐकते काशीखंडाचे पुराण. लुगडं सस्त लय बाई मस्त चमचम काठाचं, लुगडं सस्त लय बाई मस्त चमचम काठाचं, ध्यानावधनी घेऊन मला 12 ज्योतिर्लिंग जायचं, ध्यानावधनी घेऊन मला 12 ज्योतिर्लिंग जायचं. त्या लुगड्याची लांब लांब दोरी, त्या लुगड्याची लांब लांब दोरी, मी जाते शिवाच्या मंदिरी, मी जाते शिवाच्या मंदिरी. लुगडं सस्त लय बाई मस्त चमचम काठाचं, लुगडं सस्त लय बाई मस्त चमचम काठाचं, ध्यानावधनी घेऊन मला 12 ज्योतिर्लिंग जायचं, ध्यानावधनी घेऊन मला 12 ज्योतिर्लिंग जायचं. त्या लुगड्याचे लांब लांब, त्या लुगड्यावर पाहिजे काचीचे भिंग, त्या लुगड्यावर पाहिजे काचेचे बिंग, त्यावर दिसतं शंकर पार्वतीचे लिंग, त्यावर दिसतं शंकर पार्वतीचे लिंग. लुगडं सस्त लय बाई मस्त चमचम काठाचं, लुगडं सस्त लय बाई मस्त चमचम काठाचं. ध्यानधनी घेऊन मला 12 ज्योतिर्लिंग जायचं, ध्यानधनी घेऊन मला 12 ज्योतिर्लिंग जायचं. त्या लुगड्यावर दिसतात मोर, त्या लुगड्यावर दिसतात मोर. 12 ज्योतिर्लिंग पाहायचे माझे नशीब थोर, 12 ज्योतिर्लिंग पाहायचे माझे नशीब थोर. लुगडं सस्त लय बाई मस्त चमचम काठाचं, लुगडं सस्त लय बाई मस्त चमचम काठाचं. ध्यानधनी घेऊन मला 12 ज्योतिर्लिंग जायचं, ध्यानधनी मला 12 ज्योतिर्लिंग जायचं. महादेवाने मला केला साक्षात्कार, महादेवाने मला केला साक्षात्कार. 12 ज्योतिर्लिंगाचे झाले मला दर्शन, 12 ज्योतिर्लिंगाचे झाले मला दर्शन. महादेवाला करते मी नमस्कार, महादेवाला करते मी नमस्कार. लुगडं सस्त लय बाई मस्त चमचम काठाचं, लुगडं सस्त लय बाई मस्त चमचम काठाचं. ध्यानधनी घेऊन मला 12 ज्योतिर्लिंग जायचं, ध्यानधनी घेऊन मला 12 ज्योतिर्लिंग जायचं, ध्यानधनी घेऊन मला 12 ज्योतिर्लिंग जायचं, ध्यानधनी घेऊन मला 12 ज्योतिर्लिंग जायचं. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.